Zee twenty-four News. Subscribe now and press the bell icon.
Vasai Virar महानगरपालिकेचा औषध साठा घोटाळा झाला उघड. बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी प्राध्यापक डी एन खरे यांनी औषध साठ्याची पडताळणी करत महानगरपालिकेच्या डॉक्टरांकडे औषध साठ्याबाबत विचारपूस केली, परंतु डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. रुग्णांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचे दिसून आले आहे. पहा कसा केला वसई विरार महानगरपालिकेच्या रुग्णालयातील औषध साठा घोटाळ्याचा भांडाफोड. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत. पहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.
बोला, तुमचं नाव काय? अरे डॉक्टरला कसं काय, डॉक्टरांचं काम आहे इथे स्टॉक आहे की नाही तुम्हाला माहिती आहे का? डॉक्टरला माहित आहे. तो हे औषध तुमच्याकडे नाही आहे, हे औषध तुमच्याकडे नाही आहे म्हणून असं लिहून द्या याच्यावर. ठीक आहे, डॉक्टरने लिहून दिलं प्रिस्क्रिप्शन मध्ये, तुम्ही याच्यावर लिहून द्या नाही आहे म्हणून. हॅलो, काय जवळ घ्या कॅमेरा, दाखवा याला. काय झालं? हॅलो,
करतो ना सर.
तुम्ही हे जे प्रिस्क्रिप्शन दिले आहे डॉक्टरांनी तुमच्याकडे आहे की नाही आहे?
थांबा, कॉलवर बोलतो.
हो किंवा नाही बोला.
सर, ते काय ते पेशंट कशी खाली शुगर पेशंट खाली शुगर गोळ्या
मला याच्यावर लिहून द्या तुम्ही नाही आहे म्हणून. आपल्याकडे महानगरपालिकेचं चंदनसार येथील रुग्णालय आहे. हे आठ आठशे हजार हजार रुपयाचे बाहेरून औषधं सांगतात. महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये उपलब्ध असायला पाहिजे, परंतु इकडचा जो केमिस्ट आहे हा बाहेरच्या मेडिकलमध्ये पेशंटना पाठवून त्यांच्या नातेवाईकांना पाठवून हे औषध घ्यायला सांगतात. बाराशे हजार दीड हजार दोन हजाराचं औषध होते. इथे संपूर्ण गरीब पेशंटची लूट चालली आहे, त्यांच्या नातेवाईकांची लूट चाललेली आहे. ती तात्काळ थांबवण्यात येईल. आयुक्त अनिल कुमार पवार यासाठी सर्वस्वी जबाबदार आहे. की तुम्ही लिहून द्या ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? हे औषधं आपल्याकडे नाही आहेत, फक्त एवढं लिहून द्या, विषय संपतो.
पण असतात ना आपल्याकडे हे.
टेंडरमध्ये असतं तर आले.
टेंडरमध्ये आहेत ना, पण इथे नाहीत ना.
आत्ताचा टेंडर नवीन पास झाला.
नाही असू द्या, काही पण असू द्या, फक्त आपल्याकडे आजच्या रोजीला हे औषध उपलब्ध नाही एवढंच मला पाहिजे.
आता नवीन टाकले आहे. नाही, आता येणार ना पण साहेब.
ठीक आहे, मी माझ्या पद्धतीनं करतो. मग हे डॉक्टर साहेब आहेत इथे चंदनसार हॉस्पिटल महापालिकेचे, आणि इथे यांचं म्हणणं आहे की हे औषधे जो आहेत इथे उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे पेशंटच्या नातेवाईकांनी आणि बाहेरून मेडिकल हे जो औषध आहे घेऊन यायला सांगितलेलं आहे. यांचा जवळपास बाराशे ते तेराशे रुपये खर्च झालेला आहे याच्यावर. तर अशा प्रकारचं हे वसई विरार महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे. अशा प्रकारचं अनागोंदी कारभार आहे. नातेवाईकांची, रुग्णांच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक इथे सुरू आहे. ठीक आहे, आणि टेंडरमध्ये हे औषधं आहेत परंतु इथे दवाखान्यामध्ये उपलब्ध नाहीत.
अशा प्रकारची वसई विरार महानगरपालिकेमध्ये जर रुग्णांच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक होत असेल तर ही आर्थिक पिळवणूक आयुक्त अनिल कुमार पवार यांनी पंधरा दिवसात थांबवण्यात यावी, अन्यथा बहुजन समाज पार्टीद्वारे आक्रमक आंदोलन आयुक्त कार्यालयासमोर करण्यात येईल याची त्यांनी दखल घ्यावी.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.